तर मित्रांनो, आता आम्ही आलतो ना लोटणं घ्यायला, तर आपल्याला इथं एका पडकात एवढं गावले ना उन्हाळ्या, आपलं कामच झालं मित्रांनो. आज मावशीला शिंगी द्यायच्या.
आज मावशीला द्यायची, लोकाला नाही द्यायची बा. लोकाला मस्त माग लागली होती पण नाही दिली.
मावशीच्या जीवासाठी देते.
लय लाडकी आहे माझी.
मित्रांनो, ही बघा आपली मस्तपैकी मेथीची भाजी. सकाळ सकाळचं जेवण आहे आपलं. हा, पाऊस कमी आणि ऊनच लय लागतंय मित्रांनो. त्याकरता आपली हे आईने शाल दिले अंगाव. सायला मस्त एवढं भारी दिसतंय मित्रांनो, पण ह्याचं जे वर आहे का हे जर शिरलं ना हातात. मित्रांनो, फायनली आपली ही शिंगी आता गाडीत भरलेली आहे. हो का?
आमच्या मावशीला देऊ केले.
<laughs> मावशीला. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या आपल्या Rahul Thombare युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला ब्लॉग आता चालू केलं करतोय आपण, म्हणजे नाही का स्टार्ट करतोय. आणि मित्रांनो, आपल्या इथं आपल्या मामाच्या आई इथं आलेलीच आहे. आणि त्यातच मित्रांनो, आज आपले रात्री मावशी बी आले. तर आपली आई, मावशी ही सगळी मित्रांनो, आता आपलं काय चाललंय घरी आणि कशी सगळीजण आहेत, तर ते संपूर्ण वातावरण पाहायचंय तुम्हाला. चला मित्रांनो, आपल्या काकीचं काय चाललंय? काकी काय करते? मित्रांनो, ही रात्री शेरडी गेली आणि काय झाले, बोकड का पाठ?
अरे बोकड झालाय पण ते.
बोकड झालाय पण त्याला नाही पेलं ते, त्याला पेता याय नाही जरा वाईच मित्रांनो.
काय राबा?
वाईच सवय झाली ना, असं एकदा पाजलं ना की मग त्याला हा त्याला माहित होतं बाबा असं असं प्यायचं असतं. मग आपलं भाऊ नाही घरी मित्रांनो, आपलं काकीव सगळा ताण आलाय घरचं पाजण्या टोपण्याचा. तर पाजणी पाजली का?
पाहिजे ना बाबाने मी.
हा का, आपल्या फौजींनी आणि काकींनी सगळी पाजणी पाजून घेतले ते. आणि आता मस्तपैकी शेळीला हुडकायची, खरोच बनवायचा ना?
हा.
मस्तपैकी खरोच बी बघाय गावल तुम्हाला. काय काय झालंय?
शेळी येलिया.
कसली?
काळी.
आणि कोणाची आहे ती शेळी?
माझी.
तुझी येली होय?
हा.
<laughs> मित्रांनो, असे वाटण्या पडलेल्या आहे आपल्या पगोची वेगळी शेळी, बायची वेगळी, आरतूची वेगळी. पेपर चालू झालं का नाही?
नाही, उद्यापासून व्हायच्यात.
होय. अभ्यास झाला का?
झाला.
झाला. <laughs> मित्रांनो, यांचं पेपर पेपर आता शाळेत जायचंय थोड्या वेळाने आपल्या आरचूला आणि यांना. तर आपली हिंदू बी गेले मित्रांनो. आता आपल्याला करड भरपूर झाली, ती मरली बी भरपूर. आणि हिंदू गेले मित्रांनो. हिंदूला बघा दोन बोकड झाले, दोन बोकड. हो का, मस्तपैकी दोन बोकड. इंदो इंदू मित्रांनो लय लाडके आपले मित्रांनो. इंदू ह्यांची एवढी होती ना तेव्हा पाजनं घेतलेलं करडो असंच, आणि त्याला लय जपलं मित्रांनो. मित्रांनो, हे आहे आपली मावशी. मावशी आता भाकरी आईला म्हणले तो बाकीचं हे आपलं बिराड बिराड आवरून घे. बिराड म्हणजे व्यवस्थित सगळं गाड्या बिड्या लाव, तर आपली मावशी भाकरी बनवते म्हणले. तर आपली आई, आई मग काय चाललंय?
हे काय चाललंय आता, हे पसारा आवरायचा आहे ना.
हा, आपले किती नंबरची मावशी आहे ही? हा.
ही मावशी होय 3 नंबरची.
3 नंबर मित्रांनो. मावशी मग काय चाललंय?
भाकरी करते बाळा.
बरं आहे ना?
हा, बरं आहे.
बघा मित्रांनो, आपली मावशी आली रात्रीच.
वाळवलेलाच आहे ना, न्यायचं आहे मला वाड्याबरोबर.
हा?
हा, वाळवलेलंच आहे बाळा.
बहिणी बहिणी आपलं चाललंय त्यांचं मस्तपैकी.
हा.
दादा आणि नाना. नाना मग निवांत.
काय नाही बाबा, खेळावाज नावऱ्याला खेळू
देव मित्रांनो, असं देव धरा मला की आपल्या दादाला कामच लागतं असं खेळावं ह्याच्यावर जायचं.
जावाच लागत, खेळावं गेल्याशिवाय आहे का?
हा मग काय. मित्रांनो, आता आपल्याला ना मेंढरांचा वाडा लोटायला काय ह्याची कमतरता आहे माहिती का, लोटण्याची. तर सकाळी आपल्या बाबूने वाडा लोटू लागला आईला नाही का, वाडा बिडा लोटला आणि मग बाबू म्हणला आपल्याला लका लोटण्याची लई कमतरता आहे. तर आता आम्ही लोटणं आणायला जाणार आहे मित्रांनो. तर आपला बाबू येतोय तो का, गाडीचं ड्रायव्हरच आपल्या बाबूला केलंय आणि बाबून मी आता जाऊन लोटणं बिटणं घेऊन येणार आहे. मग कुठं जायचंय आपल्याला?
लोटणं आणायला, वाडा लोटायला बकऱ्यांचा.
हा मित्रांनो, मेंढरांचा वाडा लोटायसाठी आता आम्ही दोघं जण जाणार आहे लोटणं आणाय. पोचलेलो आहे मित्रांनो जिथं आपल्या उन्हाळे असतात तिथं. आणि आपलं बाबू बघा, हे असं आम्हाला ना लोटणं मित्रांनो, लोटणं म्हणजे काय तर ह्या उन्हाळ्या आहेत. हे आता तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे आपलं आता असं घेऊन जायचं लोटायला का कसं, एक तर तोडलं आपल्या बाबूनी. अजून बी मित्रांनो असं बरंच न्यायचे आता का नाही का, 2-4 लोटणं तरी झालं पाहिजे आपलं. मग आता बाबूला आपलं काम लागले लोटणं तोडायचं. कसं वाटतंय आपल्या गावाला?
गावाला एक नंबर वाटते.
एक नंबर ना मित्रांनो. कसं असतं आपल्या तुम्ही अख्ख्या जगात कुठं बी जा, पण आपल्या गावाकडचं जे वातावरण आहे ना, हे वातावरण तुम्हाला कुठंच बघायला नाही भेटणार. आणि गावाकडची मजाच वेगळी असते एकदम. आपल्या आपल्या गावाला सुखसुविधा कमी असतात नाही का, सोयीसुविधा कमी असतात असं नाही का, पण जे सुख गावाकडे ना तो सुख तुम्हाला जगात कुठेच नाही भेटणार. आणि जर ह्याच्याशी तुम्ही सहमत असला तर कमेंट करा आपल्याला. तर मित्रांनो, आपल्या बाबूने मी आपल्या ह्या एवढ्या उन्हाळ्या घेतल्या ते, पण एवढ्या उन्हाळ्या काय आपल्याला पुरणार नाही मित्रांनो. पुरणार नाही म्हणजे काय, एवढ्यामध्ये फक्त एकच लोटणं बनवू शकतो. तर अजून आता आपल्या ज्या पडकात आलतो तिथं ते एवढेच गावलेत आपल्याला. आता अजून उन्हाळ्याच्या तलाशमध्ये राहावं लागणार, म्हणजे अजून न्यावं लागणार, 2-3 तरी लोटणं झालं पाहिजे. तर मित्रांनो, आता आम्ही आलतो ना लोटणं घ्यायला, तर आपल्याला इथं एका पडकात एवढं गावले ना उन्हाळ्या, आपलं कामच झालं मित्रांनो. आता एवढं मायदळ घेतलंय हे मित्रांनो लय चढी. आणि आता याच्यात आपलं मित्रांनो किती लोटणं होत्यात बघूया. तर आता लोटणं नाही बनवणार, पण मित्रांनो माझ्या अंदाजानुसार मला वाटतं 3-4 लोटणं तर आपलं झालंच पाहिजे. चालली बाई ही.
शाळेत.
<laughs> मित्रांनो, ही आज कशी काय तयार झाली शाळेत जायला?
नाही, त्या कधी पण जातात.
<laughs> मित्रांनो, आज दप्तर अडकून इच्छा झाली दोघींची बी. ही आपली मोर काय खाती बाई? बाई दाखवू की आम्हाला. <laughs> हे आपली मित्रांनो, आज यांना कसं काय याड भरलं शाळेचा दिवस, रोज तर नुसती घरी पडून असतात. आज ठरवलंच वाटतं यांनी आम्हाला बी शाळा शिकायची. चला चला चला, चांगले. <laughs>
चला खात चला.
मित्रांनो, आपल्या मामाच्या आईचं काय चाललंय? भाजी बनवायचं. मित्रांनो, ही बघा आपली मस्तपैकी मेथीची भाजी. सकाळ सकाळचं जेवण आहे आपलं.
हा, मेथीची भाजी, अंड्याचं कालवण आता चाललंय.
हा, मग काय, मेथीची भाजी बनवून मित्रांनो अंड्याचं कालवण बी बनवायचं या.
बनवायचे.
आपली आई आता बघा, एका एकाचा नंबर होतोय मित्रांनो. आपल्या मावशीने भाकरी केल्या, त्यानंतर आपल्या मामाच्या आईने भाजी केली. मामाच्या आईने भाजी केली की लगेच आई आपली आता कालवण बनवते मस्तपैकी. सगळेजण मिळून मिसळून काम करते ते आपलं थोडं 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 थोडं. आई, काय कालवण बनवायचे?
अंड्याचं करणार आहे.
अंड्याचं कालवण करायचंय मित्रांनो. आपल्या आईने आता आपल्या मसाल्याची मस्तपैकी ग्रेव्ही करून घेतले. आपल्या मसाल्याने वाटण बिटण घालायचं काय टेन्शन राहत नाही, मसाला आपला एकदम क्वालिटी असतो. तर मित्रांनो, आता जेवण बिवण मस्तपैकी झाले आणि आता जेवण आपले मेंढरं घेऊन जायचे चरायला. तर आता मेंढरांना सोडायचे, जेवले बिवले, आता कोकरी बी धरायच्या ते. तर हो का मित्रांनो, आपल्या आईचं आणि त्यांचं बी चाललंय जेवण. का तिघे जणी मस्तपैकी जेवण करते ते. चाललंय का जेवण?
जेवण चाललंय ना.
हा का, जेवते ते मित्रांनो. आई, पप्पूला खायला दे.
पप्पू नाही खायचा.
हे काय आलाय तुमच्या पशी?
खा.
खा. हा, पाऊस कमी आणि ऊनच लय लागतंय मित्रांनो. त्याकरता आपली हे आईने शाल दिले अंगाव. अंगाव म्हणजे जर पाऊस आला तर अंगाव घ्यायची आणि ऊन लागतंय तर डोक्यावर घ्यायची. असं म्हणजे आपली शाल बिल फायद्यात पडते जरा. आणि मेंढरं आल्या ते आपली. हो, मेंढरं बी मस्तपैकी चरते ते एकूण एकूण. आता अशी चारून न्यायचे ते डोंगरात. डोंगरातलं बी वातावरण पाहायला भेटेल मित्रांनो. मेंढरं आल्या ते चरायला डोंगरात आणि मेंढरांच्याच पलीकड बघा काय, हरणांचा जाग्यावर कळपच आहे मित्रांनो. एकदम किती आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 हरणं आहेत मित्रांनो ही. तरी अजून 2-3 खाली गेल्या ते. आपली मेंढरं हो का, आपली मेंढरं इकडं चरते ते आणि हरणांचा कळप. ते आपल्या मेंढरांना बघा कशी बघते ते या. त्यांना आता माहीत झालंय, सवय झाली. आपली मेंढरं बिंढरं त्यांना काय करू शकत नाही, त्यामुळे आपल्या मेंढरांच्या कडेने ह्यानी चरतात हरणं. चालवले मित्रांनो मेंढरं आता पाण्यावर. आता खाली जाऊन वाईच पाणी बिणी पेत्याल. आता ऊन बी एवढं लागतंय ना, लय ऊन लागतंय मित्रांनो. उन्हाची एवढी ताण याल त्यात मेंढरं. त्याकरता वाईस म्हटलं पाणी पाजलं पाहिजे. आता काय एवढी चराना. आपली मेंढरं पाण्यावर तर वरनं पळतच आली मित्रांनो. कारण का तर मित्रांनो, तुमचा एक वेळ चारा कमी असलेला परवडेल, पण पाणी मेंढरांना पोटाला पोटभर पाहिजे मित्रांनो. आपली मेंढरांना डोंगरात एवढं पाणी बिणी प्यायला गावतं ना बघा, सगळी इथं येऊन पाण्यावर तुटून पडले ते या. आणि लय निर्मळ पाणी मित्रांनो डोंगरातलं, हे सगळं पावसाचं पाणी आहे. त्यामुळं आपलं एवढी इकडं मेंढरं काय आजारी बिजारी पडत नाही. मित्रांनो, एक सगळ्यात सुंदर गोष्ट दाखवू का तुम्हाला? तर मी तर तुम्हाला दाखवणारच मित्रांनो, मला बघून एवढं भारी वाटलं ना ते. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा मित्रांनो, हे आपला शिंपी पक्षी आहे ना, त्यांची घरटी आहे मित्रांनो. आणि एकदम एकाच जाग्यावर जवळजवळ 20, 25, 30 घरटी आहे मित्रांनो. हे असं बघायला इतकं भारी वाटतंय ना. खाली अख्खं पाणी आहे मित्रांनो, पाणी. आणि पाण्यात त्या झाडाचं आपलं शेंड पुढं गेलं ते त्याला बघा. हे घरटी मित्रांनो, असलं एक नंबर आहे ना. अरे वा मित्रांनो, पानसाबरीचं बोंड मित्रांनो. डोंगरात आता आपला रानमेवा चालू झाला बघा. हे बघा कसं आहे, इतके लागल्यात ना मित्रांनो फळं. ह्याला म्हणतात गावरान, प्युअर गावरान ड्रॅगन फ्रूट. पण मित्रांनो, जुनं नाव मी ऐकलं होतं कवितेत, ह्याला पानसाबरीचं बोंड मित्रांनो. झाड अख्खं भरून गेले आणि अख्खी फळं पिकलेत मित्रांनो, सगळी फळं पिकलेली आहेत, म्हणजे खायला योग्य झाले ते. जमलं तर खाऊन बी बघू आपण एखादं. दिसायला मस्त एवढं भारी दिसतंय मित्रांनो, पण ह्याचं जे वर आहे का हे जर शिरलं ना हातात मित्रांनो, अख्ख्या अंगाचं म्हणजे इतकी बेकारी होते ना, निघता निघत नाही. आपण ह्याला मित्रांनो दोन्ही साईडने कुसा असतात, ह्या हाताने धरली आणि त्या हाताने काढली ना तरी असं निघत नाही, लय बेकार असतंय. तर मित्रांनो, असलं ह्या फळाला, आपल्या डोंगरातल्या असल्या ह्या फळाला कोणी कोणी खाल्लंय आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. हे एक मित्रांनो आपण घेतलंय खायला, तर आतमधून बघा कसं लाल आहे, इतकं भारी ना मित्रांनो, एकदम गोड असं खायला असते आणि एकदम मस्त. बघा अख्खी जीभ बीब लाल होऊन जाते. आणि आता ह्याला थोडंसं सोललंय मित्रांनो, खाऊन बघूया. अख्खी जीभ बीब लाल होऊन जाणार मित्रांनो आपली तर. एकदम मस्त बी लागते. मित्रांनो, आपल्या डोंगरातल्या रेल्वे आता दोन्ही रेल्वे संगच आल्या ते. हे बघा, खाली पुण्याला जाणारी आहे मित्रांनो. आणि इथं बघा मित्रांनो, पहिल्यांदाच आपण आपल्या आयुष्यात पहिल्यांदाच असले रेल्वे पाहतोय. तुम्ही पाहिले असेल तर कमेंट करून सांगा. हे बघा कसं काय मित्रांनो, ही तर एकदम खतरनाकच रेल्वे आली हा. बारीकच आहे पण लय मस्त मित्रांनो. आपली मेंढरं थांबल्या तिथं, आज आपल्याला संगच दोन रेल्वे बघाय भेटल्या बाबा डोंगरात. मित्रांनो, हा हे विंचू मित्रांनो प्युअर काळा आहे मित्रांनो. हा जर चावला ना इतकं बेकार, म्हणजे मित्रांनो जवळजवळ हाताला हात सुचतो सुद्धा, इतकं बेकार विष असतं आपल्या इकडच्या विंचाचं. दिवसभर डोंगराला फेरफटका मारून एकदाची आपली मेंढरं आली मित्रांनो बघा माळाला.
आता थोड्याच वेळात जायला आपण आपल्या वाड्याला. आधी असं डोंगरातनं मेंढरं आली ना की मग वाईच बरं वाटतं, नाही तर डोंगरात मित्रांनो तंटणे आहेत, मेंढरं सुद्धा दिसत नाही, कुठं कंत गेले काय गेले. तर मित्रांनो आपले मावशी ना आईन ते आता इकडं का आल्यावर गोड्याकर. तर मित्रांनो आपल्या विश्वास भाऊला आणि त्यांना न्यायची आपली ही शिंगी.
उभा राहते आता, उभा राहते.
हो का आपला विश्वास भाऊ आणि हो का ही शिंगी मित्रांनो.
शिंगी पशिरा. शिंगी पशिरा.
आई किती आज मावशीला शिंगी द्यायच्या.
आज मावशीला द्यायची, लोकाला नाही द्यायची बा.
हा हा,
लोकाला मस्त माग लागली होती पण नाही दिली.
मावशीच्या जीवासाठी देते पोर, देत नाही
लय लाडकी आहे माझी.
हा हो का मित्रांनो, एकदम गरीब आहे, आपल्या video मध्ये दिसायचे हो का.
बरं दुसऱ्याला देऊ वाटाना त्यांना.
हातबीत लावून कोणाही कोणी बी धरलं तरी एकदम भारी.
हात बीत नुसतं गरीब वा, लय गरीब म्हणा मावशी माझ्या पशी.
तर आज आपली शिंगी चालली आपल्या ह्या घोड्यातून मित्रांनो. मित्रांनो फायनली आपली ही शिंगी आता गाडीत भरलेली आहे.
हा, आमच्या मावशीला देऊ केले.
हो का <laughs> मावशीला मामाची आई बघा इथे आले मित्रांनो शिंगी भरायला आपली. आत्ताच गाडीत तिला बसवली वाईच, बसवताना काही शूटिंग नाही घेता आली कारण का आता आपण वाईच मदत करू लागत होतो.
हा
आता न्यायचे मावशीच्या आणि त्यांच्या तिकडे झाले आतमध्ये बांधून बिंधून तिला.
टिंकूचा काढ की मुरव ना.
चालली आपली शिंगी.
हा मोरा काढ.
काय वाटतंय मग?
आता दिली मावशीला चांगलं वाटतंय. कसाबाला दिली असती तर मला लय रडायला आला असतं, पण मावशीला दिली म्हणून काय नाही.
खात्या पित्या गावाने दिले मित्रांनो, म्हणजे खात्या पित्या गावाने म्हणजे खायला प्यायला त्यांच्या इथं असते.
हा
हा, मका
काढ काढ बाळा, आता काढ
चालली हो का.
सगळं आता काय, आता काय
काढ आता काढ.
तर मित्रांनो आता आपला संध्याकाळचा मस्तपैकी स्वयंपाक चाललाय. काय कडाय घातले आई?
सुकट कांदा.
सुकट कांदा मित्रांनो. आणि आज आपली मावशी आपल्या इथं मुक्कामाला आहे म्हणल्यावर काहीतरी झालं पाहिजे गोडधोड. तर मित्रांनो यांच्यासाठी आपण मस्तपैकी श्रीखंड चपाती पण बनवणार आहे.
हा
आपली मावशी पीठ मळून घेते बघा.
हा चपात्या
चपात्या बनवायच्या
चपात्या बनवायच्या.
बनवायच्या बा.
मित्रांनो, चपात्या करायच्या त्याकरता पीठ मळते मावशी, आई करते कालवण भातावर खायला. आणि मस्तपैकी आजचा आपला हा स्पेशल ब्लॉग. तर मित्रांनो आपल्या मावशीच्या आणि आईच्या मस्तपैकी चालल्या ते चपात्या. हो का, मावशी आपली लाटायला आहे आणि आई आपली भाजायला. मस्तपैकी चपात्या बनवून घेते ते या ठिकाणी.
त्यांना म्हणा येतं का आम्ही करतोय म्हणून
<laughs> हो का, असं चांगली चपाती बनवते आपली मावशी लाटून बिटून मस्तपैकी.
म्हणा की
जाळ बी आईने चांगला लावलाय.
बनवतोय बाबा चपात्या.
हा मग काय स्वयंपाक मित्रांनो असा आपलं ना असं आले ना मावशी किंवा मामाची आई असं मोकळं बसत नाही, असं काय ना काय काम चालूच असतं यांचं.
करायचं बाबा.
<laughs> मग काय,
शेवटी आई एकली आहे म्हणून आम्ही आईला मदत करतो या.
हा मग काय.
मग आपल्या आईला करू लागतोय आम्ही.
आपली आई बघा मामाची आई म्हणते एकली आहे म्हणल्यावर मदत केलीच पाहिजे आणि मदत करू लागते ते मित्रांनो असं. आणि असं आलं ना मामाची आई किंवा मावशी बिवशी आईच्या जीवाला लय मोठा आधार गावल्यासारखं वाटतं का नाही आई?
मग काय
आनंद वाटतोय की आम्ही राहिलो तर.
<laughs>
आधार सकाळ जर काम करते, दुवानं वाळवत्या, धुणं धुत्यात. मी सारखी मेंढराकडे जाते म्हणून मला नाही गावात करायला, तर त्यांनी आज लय काम केलं.
जीव मोठा झाला.
लेकरं जीव मोठा झाला आईचा बा.
हा.
काय सांगायचं, चपात्या चपात्या तर घे, चपात्या तर घे, आणि उलास ना असं कर, उलटी पालटी कर, मग तिकडे जाता सांगत तसते.
चपाती भाजते बाळा.
तर मित्रांनो, आपल्या सगळ्या चपात्या झाल्या. ते मावशी, शेवटची चपाती आहे ना?
हा, शेवटचे बाळा.
अहो का मित्रांनो, मावशीने आपल्या सणा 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 एवढं परातीत मांदळ पीठ होतं, सगळ्या चपात्या बनवल्या ना आईने भाजून घेतल्या हो का.
हा. टोपलं दाखव त्याला. टोपलं का उघड कर.
तर मित्रांनो, आता आपलं सगळं जेवण तयार झालेलं आहे आणि आम्ही सगळीजण आता बसलोय जेवायला. तर आजचा आपला video तुम्हाला कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच video पाहण्यासाठी Rahul Thombare युट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.
हा, जेवण चाललं. हा.
धन्यवाद.
हा.